आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मुल्हेर येथील एका सामान्य शेतकरी व व्यावसायिकाचा मुलगा झाला क्लास टू अधिकारी. मुल्हेर अकरा बारा दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झालेल्या लोकसेवा आयोगाच्या महाराष्ट्र नागरी राजपात्रित सेवा परीक्षा दोन हजार चोवीस परीक्षेत जलसंधारण विभागात जलसंधारण अधिकारी गट ब राजपात्रित या पदासाठी मुल्हेर येथील रवींद्र एकनाथ सोनावणे यांचे चिरंजीव तुषार रवींद्र सोनावणे यांची निवड झाली. लोकसेवा आयोग व इतर सरळ सेवा परीक्षेतून याआधी तब्बल पाच ठिकाणी खालील ठिकाणी त्यांची निवड झाली होती. ज्युनियर अकाउंटंट पनवेल महानगरपालिका, कॅनल इन्स्पेक्टर जनसंपदा जलसंपदा विभाग, स्टोअर कीपर जलसंपदा विभाग, असिस्टंट मंत्रालय Mumbai, tax assistant G S T Bhavan Mumbai. सध्या ते टॅक्स असिस्टंट म्हणून मुंबई येथे कार्यरत आहेत. पुन्हा सहाव्यांदा त्यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत जलसंधारण अधिकारी या पदासाठी खूप चिकाटीने अभ्यास करून हे यश प्राप्त केले. त्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. निवड झाल्याबद्दल मुल्हेर वासियांतर्फे त्यांचे हितचिंतक यांच्याकडून तुषार यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. बागलाण वृत्तांतासाठी इंद्रजित वाघ.